ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या या सातव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. गीतेमधील योग. गीतेमध्ये योग या शब्दाचे फार विलक्षण अर्थ आहेत. त्याचे आपण तीन भाग किंवा विभाग करू शकतो. एक, युजिर योगे या धातूने बनलेल्या योग शब्दाचा अर्थ समरूप परमात्म्याबरोबर नित्य संबंध, जसे समत्वम योग उच्यते, अध्याय पहिला श्लोक अठ्ठेचाळीसावा, अध्याय दुसरा श्लोक अठ्ठेचाळीसावा इत्यादी. हाच अर्थ गीतेमध्ये प्रामुख्याने आला आहे. दोन, युज समाधव या धातूने बनलेल्या योग शब्दाचा अर्थ चित्ताची स्थिरता अर्थात समाधीत स्थिती, जसे यत्रो परमते चित्तम निरुद्धम योग सेवया, अध्याय सहावा श्लोक विसावा इत्यादी. तीन, युजसंयमने या धातूने बनलेल्या योग शब्दाचा अर्थ संयमन, सामर्थ्य, प्रभाव, जसे पश्यमे योगेश्वरम, अध्याय नववा श्लोक पाचवा. गीतेमध्ये ज्या ठिकाणी योग शब्द आला आहे त्यामध्ये उपरोक्त तीन अर्थांपैकी एका अर्थाची प्रमुखता आणि दुसऱ्या दोन अर्थांची गौणता आहे. आता इथे पहा, या ठिकाणी जे सांगतात समता, समबुद्धी आणि संयमन ह्या तीन वेगळ्या वेगळ्या अर्थांनी योग हा शब्द आलेला आहे. सर्वत्र समान रीतीने पाहणं आहे. बुद्धी सर्व ठिकाणी समान होणं हा विषय आहे आणि संयमन, सामर्थ्य किंवा प्रभाव या अर्थात तिसऱ्या अर्थाने योग हा शब्द आलेला आहे. योग प्रत्येक अध्यायाच्या शेवटी आलेला आहे शब्द. जसं आत्ता आपण पहिला अध्याय म्हणजे अर्जुन विषाद योग वाचायला सुरुवात करू काहीच काळानंतर, तर योग हा प्रत्येक अध्यायाचा त्या विभागाचा योग असंच नाव आहे हे समजून घेतलं पाहिजे. गीतेमध्ये ज्या ठिकाणी योग शब्द आला आहे त्यामध्ये उपरोक्त तीन अर्थांपैकी एका अर्थाची प्रमुखता आणि दुसऱ्या दोन अर्थांची गौणता आहे. ज्याप्रमाणे युजिर योगेच्या योग शब्दामध्ये समता म्हणजे संबंधाची प्रमुखता आहे, परंतु समता आल्यानंतर स्थिरता आणि सामर्थ्यसुद्धा आपोआपच येतात. म्हणजे युजसमाधवच्या योग शब्दामध्ये स्थिरतेची प्रमुखता आहे, परंतु स्थिरता आल्यानंतर समता आणि सामर्थ्यही आपोआप येतात. युजसंयमनेच्या योग शब्दामध्ये सामर्थ्याची प्रमुखता आहे, परंतु सामर्थ्य आल्यानंतर समता आणि स्थिरता ही आपोआपच येतात. म्हणून गीतेमधील योग शब्द अत्यंत व्यापक आणि गंभीर अर्थाचा आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. भगवंताच्या ठिकाणी सृष्टीची उत्पत्ती, स्थिती आणि लय करण्याचे जे सामर्थ्य आहे ते सामर्थ्य योग्यांच्या ठिकाणी येत नाही.
जगत व्यापार वर्जम, ब्रह्मसूत्र अध्याय चौथा श्लोक चार सतरा. योग्यांच्या ठिकाणी जे सामर्थ्य येते त्या सामर्थ्याच्या योगाने योगी संसार मात्रावर विजय प्राप्त करतो. ही जे धर्मक्षेत्र आहे, कर्मक्षेत्र आहे, त्यावर विजय प्राप्त करतो. लक्षात घ्या. गीता अध्याय पाचवा श्लोक एकोणीसावा. अर्थात कशीही अनुकूलता अथवा अथवा प्रतिकूल परिस्थिती प्राप्त झाली तरी सुद्धा योग्यावर त्याचा कोणताही परिणाम होत नाही. तो समान राहतो सगळ्या परिस्थितीमध्ये. समजून घेतलं पाहिजे. पातंजली योगदर्शनामध्ये चित्तवृत्तीचा निरोध करण्याला योग हे नामाभिधान आहे. योग चित्तवृत्ती निरोध, अध्याय पहिला श्लोक दुसरा, पतंजली योगसूत्रातला. आणि द्रष्ट्याची स्वरूपामध्ये स्थिती होणे असा त्या योगाचा परिणाम सांगितला आहे. द्रष्ट्याची स्वरूपामध्ये स्थिती होणे, तदा द्रष्टो हि स्वरूपे अवस्थानम, अध्याय पहिला श्लोक तिसरा. आता स्वरूपाच्या मध्ये स्थिती झाल्यानंतर खरं आध्यात्मिक आयुष्य चालू होतं. भगवद्गीतेमध्ये तुम्हाला हे लक्षात येईल. स्वरूप जाणणं हा पतंजली योग शास्त्राचा मूळ उद्देश आहे आणि स्वरूप जाणल्यानंतर त्या स्वरूपाचा सदुपयोग करणं हा भगवद्गीतेचा मूळ उद्देश आहे. समजून घेतलं पाहिजे. अशा प्रकारे पतंजली योगदर्शनामध्ये योगाचा जो परिणाम सांगितला आहे त्यालाच गीतेमध्ये योग म्हटले आहे. म्हणजे स्वरूपाचं ज्ञान होणं ह्याला योग म्हटलेलं आहे. पण योग प्राप्त करणं नव्हे, परमात्मा सिद्धी प्राप्त करणं योगाच्याही पलीकडे जाऊन योगाच्या माध्यमातून, हे गीतेचं मूळ उद्दिष्ट आहे. तात्पर्य हे आहे की आता आपल्याला असं वाटेल की एवढ्याशा शरीरामध्ये छोट्या आपण सगळं विश्वाचं ज्ञान कसं करून घेऊ? चिंता करू नका. लक्षावधी ऋषी मुनींनी, तपस्वींनी, साधू संतांनी हे आधीच करून घेतलेलं आहे. फक्त आपल्याला त्यांच्या वाटेवरती एखादं पाऊल चालायचं आहे. आपलं काम तसं त्या मानाने खूप सोपं आहे. आपल्या पूर्वजांची पुण्याई आपल्यासोबत आहे. त्यामुळं खरंच चिंता करू नका. नक्की तुम्हाला मला परमात्मसिद्धी प्राप्त होईल. अशा प्रकारे तात्पर्य हे आहे की गीता चित्तवृत्तीशी सर्वथा संबंध विच्छेदपूर्वक स्वयंसिद्ध समस्वरूपामध्ये स्वाभाविक स्थितीला योग म्हणते. स्वाभाविक स्थितीला योग म्हटलेला आहे. परत ऐकूया आपण. गीता चित्तवृषी वृत्तींशी सर्वथा संबंध विच्छेदपूर्वक. आता इथे चित्तवृत्तींचा निरोध म्हणजे चित्तवृत्तींचा अस्तित्व आहे, ते शून्यवत करणं हा विषय इथे पतंजली योगसूत्रामध्ये येतो. पण इथे गीता संबंधच विच्छेद करण्याला चित्तवृत्तींना चित्तवृत्तींचं काम करू दे गीता म्हणते. संबंध विच्छेदपूर्वक स्वयंसिद्ध समस्वरूपामध्ये स्वाभाविक स्थितीला, सहज स्थितीला योग असं म्हटलेलं आहे. त्यामुळे मला काहीतरी व्हायचं आहे, मला कुठेतरी जाऊन पोचायचं आहे, हे सगळेच भ्रम आहेत हे आपल्या लक्षात येईल. मला काहीतरी साधना करावयाची आहे, मला देवाचं काहीतरी करायचं आहे. अनेक लोक मारुतीला जाऊन तेल वाहतात, देवाला नैवेद्य दाखवतात, त्याला घासून पुसून वगैरे. अर्थात ती पण पूजेची एक प्रकारची पद्धती आहे, प्रश्न नाही. पण उद्देश परमात्मा सिद्ध प्राप्तीचा आहे का, हा महत्त्वाचा भाग आहे त्यातला सगळ्यात. या सगळ्या गोष्टी ते सगळे विधिनिषेध करत असतात, लक्षात घ्या. इथे प्रयत्न करायचा आहे तो ह्या सगळ्याशी संबंधच विच्छेद करण्याचा. ऑलरेडी आपण जो काही मुळातच संबंध जोडलेला आहे तोच चुकीनं जोडलेला आहे समजून घेण्याचं काम आपल्याला करावं लागणार आहे. आपण आधीच जे भ्रम जोपासलेले आहेत त्या भ्रमातून बाहेर पडणं यासाठी ही गीता आहे. गीतेचा प्रपंच करावा लागला कारण आपण भासात आहोत, भ्रमात आहोत. माया म्हटलेलं आहे ती तीच आहे, मायेमध्ये आपण अडकलेलो आहोत, लक्षात घ्या. आणि ज्याला मराठीत आपण मयतर म्हणतो, मैतर म्हणजे मित्र. मैतर हा खूप म्हटलं तर प्राकृत शब्द आहे, पण त्याचा अर्थ काय आहे? मय म्हणजे माया आणि तर म्हणजे त्याच्यातून तारून नेणारा. जसं श्रीकृष्ण आहे अर्जुनाला इथे तारून नेणारा. श्रीकृष्ण भगवंत आहे, अर्जुन तुम्ही आम्ही आपण सगळे आहोत. आपला तो मित्र आहे, तो या मयातून या मायेतून आपल्याला तारून नेणार आहे. चिंता बिलकुल नाही. पुन्हा कधीही तिचा वियोग होत नाही. पहा, त्या समतेमध्ये नित्ययोग स्थित झाल्यानंतर पुन्हा कधीही तिचा वियोग होत नाही, कधी वृत्तिरूपात होत नाही, वृत्तिरूपता होत नाही, त्या वृत्तीचंच रूप आपण धारण करण्याची प्रक्रिया होत नाही, लक्षात घ्या. कधी व्युत्थान होत नाही. चित्तवृत्तींचा निरोध झाल्यानंतर निर्विकल्प अवस्था प्राप्त होते, परंतु समतेमध्ये स्थित झाल्यानंतर, सहज अवस्था प्राप्त झाल्यानंतर निर्विकल्प बोध होतो. निर्विकल्प बोध अवस्थातीत आणि संपूर्ण अवस्थांचा प्रकाशक आहे. म्हणजे बर्फ होणं, थंडी लागणं पाण्याला, आणखीन थंडी लागणं म्हणजे ही साधना आहे, पाण्याची साधना आहे. खूप थंडी लागल्यानंतर तिचा बर्फ होणं ही झाली निर्विकल्प समाधीची अवस्था. आपण बर्फ झालो आहोत हे त्या पाण्याला समजणं हा आहे निर्विकल्प बोध.
आपण निर्विकल्प बोध घेण्यासाठी गीतेचा हा प्रवास करतो आहे. समता अर्थात नित्य योगाचा अनुभव करविण्यासाठी गीतेमध्ये तीन योग मार्गाचे वर्णन केले आहे. कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग. स्थूल, सूक्ष्म आणि कारण या तीन शरीरांचा संसाराशी अभिन्न संबंध आहे. म्हणून या तिघांनाही दुसऱ्यांच्या सेवेमध्ये लावणे याला कर्मयोग म्हणतात. स्वतः यांच्यापासून अलग होऊन आपल्या स्वरूपामध्ये स्थित होणे याला ज्ञानयोग म्हणतात आणि स्वतः भगवंताला समर्पण होणे याला भक्तियोग म्हणतात. स्थूल, सूक्ष्म आणि जे कारण देह आहे किंवा वासना देह जो आहे, पहा अशा प्रकारचे तीन देह आहेत आहेत दिसतात. जसं कान आपल्याला जो दिसतो आहे, डोळे दिसत आहेत, म्हणजे चेहरा दिसतो आहे, नाक दिसतं आहे, हा हे दिसणारं जे शरीर आहे आपल्याला जाणवणारं आपल्या पाच इंद्रियांना, हे स्थूल शरीर आहे. आपल्याला डोळे आहेत, दृष्टी मेंदूचं कुठेतरी त्याचं कनेक्शन आहे, मेंदूमध्ये कुठेतरी दृष् दृष्टीचं केंद्र असतं, स्पर्श होतो आपल्याला शरीराला, तर त्याचं स्पर्श ज्ञान होण्याचं केंद्र मेंदूमध्ये कुठेतरी आहे. कानाने ऐकायला येतं तर ते कर्णेंद्रिय पण आत मेंदूमध्ये कुठे, म्हणजे ह्या जाणीवा तिथे मनामध्ये, मेन मन म्हणजे मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार ह्या चारी गोष्टींनी मन बनलेलं आहे. त्याच्या आणखीन कंगोरेसुद्धा आहेत, पण बुद्धी, मन, चित्त, अहंकार ह्या चार गोष्टी ज्या आहेत इथे जाणीव होते, ते मन जे आहे ना आपल्या लक्षात घेतलं पाहिजे. तर सूक्ष्म शरीर आहे. ही मूळची जी इंद्रिय जी प्रत्यक्षात ज्ञानेंद्रिय आहेत ती, आणि ह्या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्याला त्या सगळ्या इंद्रियांची एक वासना निर्माण झालेली असते. जगण्याची वासना ही मूळची वासना आहे, आपण समजून चालू. तर ही वासना आहे ना, हिला वासना देह किंवा कारणदेह म्हणतात, जी सूक्ष्म स्थूल दोन्ही शरीरांचं कारण आहे, त्यांच्या अस्तित्वाचं. वरवर पाहता प्रत्यक्षामध्ये ह्या सगळ्याचंच अस्तित्व एका समतेसाठी, ज्याला परमात्मसिद्धी म्हणतात, त्यासाठी आहे, तिन्ही देहांचं. परंतु ह्या तिन्ही देहांच्या माध्यमातून ज्यावेळेला ते, ते दुसऱ्याच्या सेवेला लावले जातात तेव्हा कर्मयोग होतो. कारण देहसुद्धा, वासनादेहसुद्धा दुसऱ्याच्या सेवेत लावला जातो, कर्मयोग होतो. या सगळ्या तिन्ही देहांपासून अलग होऊन स्वतः स्वरूपामध्ये स्थित होणं ह्याला ज्ञानयोग म्हटलेलं आहे आणि स्वतः भगवंताला समर्पित होणं याला भक्तियोग म्हटलेलं आहे. ह्या तिन्ही देहांच्या माध्यमातून हे तीन योग सिद्ध करण्यासाठी अर्थात आपला उद्धार करण्यासाठी मनुष्याला तिन्ही शक्ती प्राप्त आहेत. एक, कार्य करण्याची शक्ती म्हणजे बळ. दोन, जाणून घेण्याची शक्ती म्हणजे ज्ञान. आणि तीन, मानण्याची शक्ती म्हणजे विश्वास. कार्य करण्याची शक्ती किंवा बळ निस्वार्थ भावनेने संसाराची सेवा करण्यासाठी आहे, तो कर्मयोग आहे. जाणण्याची शक्ती आपल्या स्वरूपाला जाणून घेण्यासाठी आहे, तो ज्ञानयोग आहे. आणि मानण्याची शक्ती भगवंताला आपले आणि आपणाला भगवंताचे मानून भगवंताला सर्वथा समर्पित होण्यासाठी आहे, तो भक्तियोग आहे. ज्याला कार्य करण्यामध्ये आवड जास्त असते तो कर्मयोगाचा अधिकारी आहे आणि ज्याला आपण आपणाला जाणून घेण्याची जिज्ञासा अधिक असते तो ज्ञानयोगाचा अधिकारी आहे. ज्याला भगवंतावर श्रद्धा आणि विश्वास आहे तो भक्तियोगाचा अधिकारी आहे. हे तिन्ही योग मार्ग परमात्मा प्राप्तीची स्वतंत्र साधने आहेत. इतर सर्व साधने या तिन्हींच्या अंतर्गत येतात. पहा, ही तीन माध्यमं आहेत आणि तीन साधनं जी आहेत या तीन साधनांच्या अंतर्गत इतर साधनं येतात. अनेक गोष्टी आपण शिकणार आहोत. तर ध्यानयोग आहे, राजयोग आहे, अनेक वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या आपण गोष्टी ह्या तिन्हीच्या अंतर्गत कशा कशा येतात ते पुढे शिकणार आहोत. श्रीमद भागवतात भगवंतांनी म्हटले आहे की योगास्त्रयो मया प्रोक्ता द्रोणाश्रयो विधित्सया ज्ञानम कर्म च भक्तिश्च नोपायो अन्योस्ति कुत्रचित. म्हणजे काय, अकराव्या अध्यायामध्ये हा भाग येतो की आपल्या कल्याणाची इच्छा करणाऱ्या मनुष्यासाठी तीन मी तीन योगमार्ग सांगितले आहेत. ज्ञानयोग, कर्मयोग आणि भक्तियोग या तिन्हींशिवाय दुसरा कोणताही कल्याणाचा मार्ग नाही. शिवसूत्रांमध्ये एकशे चौदा मार्ग सांगितलेत, त्यातले दोन विशेष लोकांसाठी आणि एकशे बारा मार्ग तुमच्या माझ्या सर्वांसाठी सांगितले. पुढे मागे कधीतरी आपण शिवसूत्रांचं पण भक्ती मार्गामध्ये अनेक जशा गोष्टी येतात तसं ज्ञानमार्गामध्ये सुद्धा अनेक गोष्टी येतात. तर गीतेचं वाचन समजा ह्याच्यानंतरच हिंदी साधक संजीवनी वाचनाचा पण संकल्प आहे. मुळात संकल्प आणि कामनांपासून भगवंताच्या कृपेने मुक्त आहे, परंतु प्रवास तर करायचा आहे, सहज ते होऊन जाईल हे झाल्यानंतर. आणि मग शिवसूत्रांच्या संदर्भात पण आपण कधीतरी वाचन करू.
तर हीच गोष्ट विवेचन अध्यात्म रामायणामध्ये आणि देवी भागवतातही आढळते. अध्यात्म रामायण व्यासांनी लिहिलेलं आहे. पहा, रामायणाचा आध्यात्मिक अर्थ खूप गहन पुस्तक आहे, खूप छान आहे. प्रभू रामचंद्रांच्या प्रेमात तर आपण सगळेच आहोत. आई सीतेच्या, जगदंबेच्या प्रेमात आपण सगळेच जण आहोत. पण आध्यात्मिक रामायण वाचाल तर दोघांच्याही आणखी प्रेमात पडाल. एक मार्गास्त्रयो मया प्रोक्ताः पुरा मोक्षाप्ती साधकाः कर्मयोगो ज्ञानयोगो भक्तियोगश्च शाश्वतः. मोक्ष प्राप्त करण्यासाठी तीन मार्ग मी पुरातन सांगितलेले आहेत म्हणून सांगतात. मार्गस्त्रयो मी विख्याता मोक्षप्राप्तो नगाधीप कर्मयोगो ज्ञानयोगो भक्तियोगश्च सत्तम. हे तीन मार्ग उत्तम मार्ग आहेत म्हणून सांगतात, स उत्तम आहेत. हे देवी भागवतामध्ये येतं. तर अशा पद्धतीने ह्या गोष्टी आपण अशा ह्या तिन्ही मार्गांच्या माध्यमातून किंवा त्यापैकी एक जरी मार्ग आता पुढे सांगतील आपल्याला, जडतेशी संबंध विच्छेद करणे हे सर्व साधनांचे प्रमुख काम आहे. जे ऑलरेडी आपण जोडून बसलेलो आहे, चुकीचा योग केलेला आहे, संयोग केलेला आहे, त्याचा वियोग करणं फार गरजेचं आहे. जडतेशी संबंध विच्छेद करणाऱ्या साधनांमध्ये तर फरक असतो, परंतु जडतेशी संबंध विच्छेद झाल्यावर सर्व साधने भक्तिमार्ग योग जो आहे, भक्तियोग, ज्ञानयोग, कर्मयोग, तिन्ही योग एकत्र होतात. पहा, या समरूप परमात्मतत्वाच्या प्राप्तीलाच गीतेने योग असे म्हटले आहे आणि यालाच नित्ययोग असे म्हणतात, सहज योग असे म्हणतात. गीतेमध्ये केवळ कर्मयोग, ज्ञानयोग अथवा भक्तियोगाचेच वर्णन झाले आहे असे नाही. यात उपरोक्त तीन योगांच्या खेरीज यज्ञ, दान, तप, ध्यान योग, प्राणायाम, हठयोग, लययोग इत्यादी साधनांचेही वर्णन केलेले आहे. याचे प्रमुख कारण असे आहे की गीतेमध्ये अर्जुनाचे प्रश्न युद्धाविषयी नाहीत तर कल्याणाविषयी आहेत आणि भगवंताकडून गीता सांगण्याचा उद्देश देखील युद्ध करवण्याचा मुळीच नाही. अर्जुन आपले कल्याण इच्छित होते. अध्याय दुसरा श्लोक सातवा, अध्याय तिसरा श्लोक दुसरा, अध्याय पाचवा श्लोक पहिला. म्हणून जेवढी कल्याणकारक साधने शास्त्रामध्ये सांगितली गेली आहेत त्या सर्व साधनांचे गीतेमध्ये संक्षिप्त रूपाने विशद वर्णन केलेले आढळते. त्या साधनांमुळेच साधक लोकांमध्ये गीतेला विशेष आदर आहे, कारण साधक कोणत्याही मताचा, कोणत्याही संप्रदायाचा, कोणत्याही सिद्धांताला मानणारा का असेना, परंतु आपले कल्याण तर सर्वांना अभिष्टच असते. पहा, सर्वांना आपले यथार्थ कल्याण करून घेण्याची, कल्याणचा अर्थ यथार्थ कल्याण, कल्याणचा अर्थ आपल्याला जे हवं आहे, आपल्याला इच्छित आहे ते नव्हे, आपल्यासाठी जे आवश्यक आहे ते, आपल्यासाठी जे अर्थपूर्ण आहे ते, ते कल्याण गीतेच्या माध्यमातून निश्चितपणाने होतं. जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.